नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपली ही प्रॉपर्टी तालुका Rajapur आणि जिल्हा Ratnagiri मध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. बघू शकता, सुंदर असा डॅम व्ह्यू असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि एकूण या प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ 54 एकर आहे आणि हे पूर्णच आपल्याला द्यायची आहे. बघू शकता, सिंगल ओनर असलेली ही प्रॉपर्टी आहे. सुंदर अशा लोकेशनला याच्यामध्ये तुम्ही फार्म हाऊस बांधू शकताय, रो हाऊस बांधू शकताय, रो बंगलो बांधू शकताय किंवा लागवड करू शकताय. आंबा, काजू, पेरू, चिक्कू, फणस या पद्धतीने तुम्ही कोकणी पद्धतीची लागवड करू शकता. सुंदर असं लोकेशनला प्लॉट आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त आणि फक्त 9 किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे आणि राजापूरपासून 25 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि जर तुम्ही मुंबई, पुणा वगैरे येणार असाल तर तुमचा 3 ते 4 तासाचा प्रवास राहील आणि गोव्यावरून सुद्धा तुमचा 3 तासाचा प्रवास राहील. कोल्हापूरवरून जर येणार असाल, कोल्हापूर, सातारा, कराड, तर तुमचा 3-4 तासाचा प्रवास राहील आणि कोल्हापूरला कमी आहे, 1-2 एक तासाचा तुमचा प्रवास राहील. सुंदर असं लोकेशनला हा प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे 4 लाख रुपये प्रति एकर. त्यामध्ये नक्कीच निगोशिएट होणार आहे. तर तुम्हाला या प्रॉपर्टीची माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा अन्यथा कॉल करा, तुम्हाला सर्व माहिती फॉरवर्ड केली जाईल. धन्यवाद.